Highway.
Pune highway, Pune highway.
Highway.
साईमाई सकाळचे वाजले 4:30 आणि इकडे मी आणि दादू आम्ही दोघंच आता निघत आहेत थोडा थोडा पुढे. Because आपले आता पालखीला 2 दिवस बाकी आहेत लास्टचे आणि आपण आपल्या शिर्डीला पोचतील. पूर्ण मागून येत आहेत, फ्रेश होत आहेत. आम्ही फ्रेश झाले. पायाच्या थोडे थोडे हाल व्हायला चालू झालेत आज 6व्या दिवशी, बट ठीक आहे, 2 दिवस काढायचे आहेत, हळूहळू करून चालू. आणि पुढे दाखवतो तुम्हाला करणार आहे. आणि 5व्या दिवशीचा ब्लॉग आपला आता अपलोड झाला नाही, कारण की इथे मी आहे तिथे आता इंटरनेट नाही आहे. So download sorry edit video करून झालेला, पण तो अपलोड झाला नाही. आता आज होऊन जाईल वाटतं. आणि आज 6व्या दिवशीचा पण होऊन जाईल, नाही सॉरी 5व्या दिवशीचा होऊन जाईल, चौथ्या दिवशीचा पेंडिंग आहे. तर मला दोन्ही पण ब्लॉग आज भेटून जातील. आणि थंडी पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो इकडे आम्ही आता सिन्नरचा घाट जस्ट क्रॉस केला आहे आणि हालत बघू शकतो. तो झोपलाच असतो कधी पण. आता चहाची वाट बघत आहेत, चहा घेऊन मग आपण पण निघू इकडून थोडा पुढं, थोडा पुढे नाही भरपूर पुढे आपले आता नाश्ता आहे, तो बरोबर आपण जाऊ. आणि मित्रांनो आता आपण पोचलेले आहेत सिन्नरमध्ये. 1 किलोमीटरवर आपला नाश्ता आहे. अजून आपला 1 किलोमीटर चालायचं आहे इकडून, 1 ते 1.5 किलोमीटर फार फार. आणि नाश्ता करू आणि तिथून आपण आज पालखी घेणार आहोत. पालखीचा मान आपल्याला भेटणार आहे आज. सो आपण पालखी घेऊ आणि आज पुढच्या स्टॉपवर नेऊ आणि जवळ हा सोबत. मित्रांनो आपण इकडे आपल्या स्टॉपवर पोचलेले आहेत. तुम्ही बघू शकता तिकडे आपला नाश्त्याचं हे आहे. हे बघा. आणि हा बघा एक दिवस चालला, दुसऱ्या दिवशी 5व्या जाऊन बाथरूमला बसला आणि नंतर त्याला टेम्पो. आणि हा बघा कसा पाठ टाकून उभा राहिला लगेच. आणि तो बघा हा लादला. काय माहिती यांना वाटते यार काय होतं काय माहिती यार, येत नाही.
साई सकाळ दिवस सहावा आणि आमच्या
इकडे मोठा स्कॅम झालेला आहे. आमच्यातले अर्धे लोक पुणे हायवेला गेलेले आहेत, ते सांगतात पुण्याला आहे शिर्डी.
हायवेला गेलेले आहेत.
थोडा स्कॅम झालेला आहे.
आणि ते कसं होतं माहिती का, हायवे
पुणे हायवे, पुणे हायवे.
हायवे
कोण कोण गेलेला, कोण कोण गेलेला?
नाव सांग, कोण कोण गेलेले तिच्या नाव सांग.
यो यो गो विमान गो यो यो हे तर घरात गेलते, अजून खूप जण गेलते, हायवेला गेलते, हायवेला.
आणि गेलेले ते यज्ञेश घरात, यज्ञेश घरात हे हायवेला गेलेले, यज्ञेश घरात.
आदर्श घरात, आदर्श घरात.
मी नाही गेलेलो, मी नव्हता गेलो, मी नव्हता गेलो.
आम्ही जाऊन आले, आम्ही तिकडून आले आणि हायवेला गेले.
हो, इचुपुरी इचुपुरी हायवे, पुणे हायवे.
हायवे
आणि तुम्हाला कसं वाटतंय पुणे हायवेला गेल्यावर?
हायवे.
तुम्हाला कसं वाटतंय? आणि मित्रांनो आम्ही आता इथून निघलेले आहे सिन्नरवरून आणि आम्हाला एक दुसरी पालखी भेटली मुंबईची. आता दाखवतो तुम्हाला, थांबा. हे बघू शकता तुम्ही.
आणि मित्रांनो, इकडे आपण आता पोहोचलेले आहेत सिन्नरला आणि तिकडे मध्ये हॉलमध्ये आहे. जेव्हा पूजा होईल तेव्हा तुम्हाला दाखवेल. आणि आज आपण आपला पालखीचा टी शर्ट घातलाय, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, इकडे आम्ही आता फोटो बिटो काढले साईबाबाकडे आणि आता आम्ही इकडे पायनॅपल खाणार आहेत. हे बघा, पायनॅपल खाणार आहेत. मित्रांनो, हे बघा, आपले पोरं असे मालिश करा स्वतःची. आपले मॉइश्चरायझर आहे. मित्रांनो, इकडे आम्ही पालखी उचललेली आहे आणि सर्वांच्या इच्छेने आम्ही उचललेली आहे.
साई बाबा की साईनाथ महाराज की ओम साई ओम साई.
जय जय आणि जय साई, जय साई. आणि हा आजचा मान आम्हाला भेटलेला आहे, त्यासाठी साईबाबाला मी धन्यवाद बोलतो. मित्रांनो, इकडे आता आपल्या जेसीबीचा ऑर्डरने घेतलेला आहे साई आपली पालखी. त्याचा घर जेवढा भरभराटीचे चालू आहे असं चालूच आहे आणि लवकरात लवकर लग्न होऊन जाय.
आता हायवा घेणार आहे. आणि बाबा बाबा बाबा
आलो आलो आलो
बाबा बाबा बाबा
आलो आलो आलो
साई साई साई
आलो आलो आलो.
की जय, साईनाथ महाराज की जय, ओम साई जय जय, ओम साई जय जय.
आणि मित्रांनो, welcome back. Sai दुपार आणि आता आपण पोचलेले आहेत वावीच्या थोडा अगोदर. आपण जस्ट पालखी आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता चहाचा ब्रेक चालू आहे आपला. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. घे म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला, मी निघालो. मित्रांनो, आता आम्ही शिर्डीच्या पालखीकडे पोचतील थोड्या दिवसामध्ये. आमच्या वस्ती आहे इकडे आणि आता आपला ट्रक पण आलाय, तुम्ही बघू शकतात. तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो काय आहे ते. ओम साईराम.
ते बिटू साईड.
सेम पट्टा आहे थोडासा.
आणि मित्रांनो, इकडे आता आम्ही पोचलेले आहेत वस्तीवर. आज पालखी होती आमच्याकडे म्हणून आज लवकर पोचले. जिम्मेदारी होती जरा मोठी. तर जेवण पण काय दाखवत नाही, मी जेवणार नाही, थकलाय जाम.
दाखव. अनो अनो आलू दाखव.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.